माथेरान येथे पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकाच्या वाहनाला घाट रस्त्यात अपघात घडलाय. दैव बलवत्तर म्हणून यातील पर्यटक सुखरूप असून या अपघातात कारचं मात्र मोठं नुकसान झालंय. माथेरान घाटातील एस टर्न वळणावर हा अपघात घडलाय. सुरक्षा रेलिंग असल्यानं पुढील मोठा अनर्थ होता होता टळलाय. जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ असणारं माथेरान हे सह्याद्रीच्या डोंगर माथ्यावर वसलेलं एक थंड हवेचं ठिकाण आहे. येथे रोजकाठी हजारो पर्यटक भेट देत असतात. खाजगी वाहनं आणि येथील नेरळ माथेरान नेरळ सेवा पुरवणारे टॅक्सी सेवा तसंच माथेरानच्या मिनी ट्रेननं पर्यटक प्रवास करत माथेरान येथे पोहोचतात. माथेरानला जाण्यासाठी असणाऱ्या वळणावळणाच्या या सात किलोमीटर घाट रस्त्यात अनेक तीव्र उतार असून काही अवघड वळण असल्यानं येणाऱ्या पर्यटकांच्या वाहनाला चालकांचं नियंत्रण सुटून अपघात घडतात. काल सोमवारी पंधरा एप्रिल दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास मुंबई येथून खाजगी वाहनानं आलेल्या पर्यटकाच्या अल्टो कारला घाटातील अवघड वळण समजल्या जाणाऱ्या एस टर्न वळणावर अपघात घडला. सुदैवानं कार चालक येथे बसवण्यात आलेल्या सुरक्षा रेलिंगला धडकल्यानं कार जाऊन जागेवर थांबली. दरम्यान येथे जर सुरक्षा रेलिंग नसती तर अपघात घडून मोठी दुर्घटना घडली असती. या कारमध्ये एक महिला आणि एक पुरुष प्रवास करत असल्याचं सांगण्यात आलं. कारचा दर्शनी भाग अपघातग्रस्त दिसून येतोय. माथेरान घाट रस्त्यातील वॉटर पाईप जवळील एस्टन हा अवघड वळण म्हणून प्रचलित आहे. मागील काही वर्षात या ठिकाणी अनेक पर्यटक वाहनांना अपघात घडलाय. तर येथील वाहन चालक आणि सामाजिक कार्यकर्ते यांच्या सांगण्यावरून सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सुरक्षा रेलिंग आता नव्यानं या ठिकाणी बसवण्यात आली होती. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.